साईड पंच म्हणून
त्यानंतर नामदेव मोळे महाराष्ट्र केसरी यांचा सन्मान होईल.
महालिंग खांडेकर सर आणि आखाडा प्रमुख म्हणून हरिदास मस्के सर आणि कंट्रोलर म्हणून बाळासाहेब मेटकर सर.
चला पैलवान, दोन्ही पैलवानांना पहिला पुकार दिलेला आहे.
आणि कुस्ती समोरासमोर लागली. शहाऐंशी किलो वजन गटातली कांस्य पदकाची कुस्ती लागलेली आहे. कोण बनणार कांस्य पदकाचा मानकरी याचा फैसला आपल्या सर्वांच्या साक्षीने होतोय.
पहिले महाराष्ट्र केसरी दिनकर दह्यारी यांचे चिरंजीव पिंटू दह्यारी पाटील उपस्थित झालेले आहेत, त्यांचाही सन्मान होईल.
आणि हप्ती आणि टांग लावण्याचा प्रयत्न मानेवर एकेरी खत चढवलेला आहे.
त्याचबरोबर नामदेव मोळे महाराष्ट्र केसरी,
रोहित निटवे सोलापूर जिल्हा रेड कास्ट्यूम आणि हर्षवर्धन पठाडे अहिल्यानगर ब्ल्यू कास्ट्यूम.
आणि बॅक थ्रो आणि हो गर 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 अशी कुस्ती. दोन चार न स्कोर न कुस्ती चालू आहे आणि एक चाक लावण्याचा प्रयत्न.
ठीक आहे.
ज्याच्यावर करंट आहे, ज्याच्यावर पार आहे, त्याच्यावर धाडस आहे त्याची कुस्ती.
ऑलिम्पिक वीर बंड पाटील रेठरेकर यांचा सन्मान होईल व्यासपीठावरती.
सोलापूर जिल्ह्याचा बिरुदेव बनसोडे चार दोन गुण आणि पृथ्वीराज वनवे अहिल्यानगरचा चार गुण.
पर भगवंत केसरी काकासाहेब शेळके
दोन चार न कुस्ती चालू आहे कांस्य पदकासाठी.
काका भाऊ
कुस्ती हा महाराष्ट्राच्या लाल मातीतला रुजलेला एक रांगडा खेळ आहे आणि आपल्या साक्षीनं या ठिकाणी स्पर्धा चालू आहे.
प्रशांतजी वारे आपण पुढे सन्मान करण्यासाठी पाहुण्यांचा.
चार चार न कुस्ती चालू आहे.
महाराष्ट्र केसरी दत्ता Gaikwad
Rohit Nitwe red costume आणि हर्षवर्धन
सोबत राहुल महाराष्ट्र
कुस्ती
पठाडे ब्ल्यू कास्ट्यूम.
केसरी, दोन जीवाभावाचे दोस्त, गोकुळसा तालमीचे पैलवान रुस्तमे हिंद ध्यानचंद पुरस्काराचे मानकरी कैलासवासी हरिश्चंद्र बिराजदार मामांचे दोन लाडके पठ्ठे दोन महाराष्ट्र केसरी व्यासपीठावरती हजर झालेले आहेत.
कुस्ती जय पराजय हा ठरलेला असतो, पण जिंकला कसा आणि हरला कसा त्यापेक्षा तो लढला कसा हे महत्वाचं असतं.
त्या दोघांचं हार्दिक स्वागत आहे आणि दोघांचा सन्मान होणार आहे.
आणि अहिल्यानगरच्या पृथ्वीराजनं दोन गुणाची कमाई केली आणि बॅक थ्रो.
श्री ज्ञानदेव लष्कर अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपण पुढे यावं.
हो काय कुस्ती चाल्या, गुणाचा अक्षरशः पाऊस पडतोय. चार दहा स्कोर आहे चालू कुस्तीमध्ये.
मन, मनगट आणि मेंदू यांच्या त्रिवेणी संगमान चालते ती कुस्ती.
बरोबर. हे बघा,
आणि एकेरी पट काढलेला आहे
सर्व जिल्हा संघटना
माझी एक विनंती आहे व्यासपीठावरती, दोन नंबरची
पृथ्वीराजला.
सर्वांना विनंती आहे की आपली प्रमाणपत्र बजरंग बलीच्या पाठीमागे टेबल लावलेला आहे, तिथं आपल्याला सर्वांची प्रमाणपत्र मिळतील.
जी लाईन आहे, दोन नंबरचं जी व्यासपीठ आहे, दोन नंबरच्या ज्या खुर्च्या आहेत त्या महाराष्ट्र केसरीसाठी ठेवलेल्या आहेत.
टीम मॅनेजर कोचेस आपल्या जिल्हा संघाची प्रमाणपत्र बजरंग बलीच्या पाठीमागे टेबल लावलेला आहे, तिथे प्रमाणपत्र मिळतील.
चार बारा स्कोर आहे चालू कुस्तीचा. परत कुस्ती समोरासमोर.
डमार सर.
तीस सेकंदाची विश्रांती. विश्रांती दरम्यानचा स्कोर आहे माती आखाडा क्रमांक एक वर ब्रॉन्झ पदकाची कुस्ती चार बारा स्कोर आहे. अगोदर जो स्कोर गुणांकन सांगितलं जातं तो लाल पट्टीवाल्याचं असतं, चार गुण आणि बारा निळी पट्टी धारण केलेल्या पैलवानांचं गुणांकन आहे.
महाराष्ट्र केसरी राहुल काळभोर, दोन हजार एक सालचे महाराष्ट्र केसरी राहुलजी काळभोर यांचा सन्मान व्यासपीठावरती संपन्न होईल. सोबत दोन हजार तीन सालचे महाराष्ट्र केसरी दत्ता गायकवाड वस्ताद वडकी नाला,
आणि विश्रांतीनंतर परत कुस्ती समोरासमोर चालू झालेली आहे.
दोन जीवलग दोस्त या व्यासपीठावरती हजर झालेले.
प्रतिस्पर्धेच्या मानेवर हात ठेवला जातो. बघा दोघांचे हात मानेवर आहेत, मानेवर थाप दिली जाते. हो,
कर्जत जामखेडमधील सर्व स्थानिक पदाधिकाऱ्यांना सूचना आहे, एक नंबरच्या लाईनला हिंद केसरी महाराष्ट्र केसरी बसतील, दोन नंबरच्या लाईनला सुद्धा महाराष्ट्र केसरी बसतील, दोन नंबरच्या लाईनला सुद्धा कर्जत जामखेड किंवा नगर मधले कोणी पदाधिकारी असतील तर त्यांनी बसू नये. तीन नंबरच्या लाईनला जावं. दोन नंबर आणि एक नंबर महाराष्ट्र केसरी आणि हिंद केसरींसाठी ठेवलेलं आहे. कृपा करून नाव सांगून कुणाला उठवण्याची वेळ येऊ देऊ नका. संयोजकांना या ठिकाणी सहकार्य करा. एक नंबरची आणि दोन नंबरची लाईन आमदार खासदार हिंद केसरी आणि महाराष्ट्र केसरी याच्यासाठी आहे.
सहा बारा स्कोर आहे चालू कुस्तीचा. काहीही घडू शकतं कुस्तीमध्ये. वेळेनं आणि नेमानं बांधलेली कुस्ती हळूहळू वेळ पुढे चाललेली आहे.
महाराष्ट्र केसरी राहुलजी काळभोर यांचा सन्मान होतोय व्यासपीठावरती. पैलवान ऋषिकेश भाऊ दांडे, सावंजी शेटे, उपमहाराष्ट्र केसरी विजय नाना मोडळे
आठ बारावर स्कोर गेला.
मान्यवरांच्या हस्ते सन्मान होतोय व्यासपीठावरती. त्यांच्या सोबत महाराष्ट्र केसरी दत्ता गायकवाड वसात वडके नाला, राहुल काळभोर, लोणी काळभोर, दोन पुणे जिल्ह्यातले पैलवान बिराजदार बाबांनी घडवलं.
शेवटचे एक मिनिट चाळीस सेकंद बाकी आहेत.
उपमहाराष्ट्र केसरी सागर भाऊ गरुड तालीम यांचाही सन्मान होतोय व्यासपीठावरती.
आठ बारा कुस्ती चालू आहे. लाल पट्टी धारण केलेला आठ गुण, निळे पट्टी धारण केलेला बारा गुण. काहीही घडू शकतंय. ज्याच्यावर करंट आहे, ज्याच्यावर पारा, ज्याच्यावर धाडस आहे त्याची कुस्ती. ज्याच्या खात्यात बँक बॅलन्स आहे त्याचा चेक आता वटणार आहे.
महाराष्ट्र केसरी दिनकर दह्यारी यांचे चिरंजीव या स्पर्धेला उपस्थित झालेले आहेत. त्यांचाही सन्मान व्यासपीठावरती संपन्न झालेला आहे.
हो,
मान्य श्री पैलवान मिलिंद भैया दह्यारी,
शेवटचा एक मिनिट दहा सेकंद बाकी आहेत आणि कुस्तीचा स्कोर आहे लाल पट्टी धारण केलेला आठ गुण, निळे पट्टी धारण केलेला चौदा गुण. अहिल्यानगरचा पैलवान आहे निळे पट्टी धारण केलेला.
पा- तुम्हाला पास पाठवतो म्हणजे सोडत्याल, थांबा.
ओ, दहा चौदा वर स्कोर गेला. याला म्हणायची कुस्ती. ज्याच्याड करंट आहे, ज्याच्याड पारा, ज्याच्याड धाडस आहे त्याची कुस्ती.
पैलवान संकेत भाऊ बावकर पाटील चांदखेड पुणे हे देखील उपस्थित आहेत. आपल्या मित्र परिवारांना घेऊन त्यांचं हार्दिक स्वागत आहे.
शेवटचे एक्केचाळीस सेकंद. ओ, केला तो कानी झाला माकाशी कुस्ती.
हो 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 हो.
चौदा सोळा वर स्कोर गेला कुस्तीचा. अक्षरशः गुणांचा पाऊस पडला आणि अहिल्यानगरचा पृथ्वीराज वनवे,
हॅलो,
अहिल्यानगरचा पृथ्वीराज वनवे कांस्य पदकाचा मानकरी ठरलेला.
मॅटवरील ब्रॉन्झ पदकासाठी लढत सुरू आहे.
आणि अहिल्यानगर चा पैलवान आपला ह्याच भूमीचा पैलवान पदकाचा मानकरी.
रोहित निटवे सोलापूर जिल्हा रेड कास्ट्यूम हात वरती करा आणि हर्षवर्धन पठाण.